संपूर्ण महाराष्ट्रात, या महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यांमध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या कचेरीच्या ठिकाणी किंवा ज्या ज्या ठिकाणी ज्या तालुक्यात आपले आदिवासी वीरांचे स्मारक असतील त्या त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आजच्या दिवशी आंदोलन चालू आहे. पेशा भरतीतील सतरा संवर्ग जी पदं आहेत या पदांच्या मागणीसाठी दोन हजार चौदा पासनं जो प्रलंबित प्रश्न आहे तो प्रश्न निकाली लागावा यासाठी नाशिक या ठिकाणी आपले आदिवासी बांधव जवळपास आज वीस दिवस उलटलेले आहेत. वीस दिवसापासून अन्न ना पाणी न घेता आंदोलन करत आहेत. या आंदोलनाला आपल्या युवाच्या वतीने नाशिक या ठिकाणी जाऊन जाहीर पाठिंबा दिलेला आहे, परंतु प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हे जे आता आंदोलन सुरू झालेलं आहे हे आंदोलन चांगल्या पद्धतीने आणि योग्य तो न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत असंच चालू राहावं यासाठी आज आपण युवाच्या वतीने आपल्या आदिवासी चौकात जमलेलो आहोत. खरं तर आता मगाशी आमच्या चौधरी साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी पात्र कोण कोण आहेत, जे पेशा भरतीसाठी पात्र कोण कोण आहेत. माझं सर्व तमाम आदिवासी बांधवांना विनंती आहे की आज ज्या ग्रामपंचायतचा सरपंच म्हणून मी या ठिकाणी उभा आहे, सगळ्यांना सांगू इच्छितो, आश्वासित करू इच्छितो की जर हा जर पेशा कायदा जर किंवा पेशा क्षेत्र जर आपलं वगळलं गेलं तर माझ्यासारखा माणूस पण सरपंच होणार नाही. या ठिकाणी माझी मिसेस जिल्हा परिषद सदस्य आहे, ती सुद्धा जिल्हा परिषद सदस्य म्हणून राहणार नाही. त्यामुळे प्रश्न हा फक्त नोकर भरतीचा नसून सर्व राजकीय आणि सगळ्या ज्या ज्या क्षेत्रात आपण काम करतो त्या पूर्ण आदिवासी समाजाच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. विषय हा तुमचा आमचा नसून सर्व आपल्या आदिवासी समाजाचा आहे. त्यामुळे या गोष्टीकडे आपण प्रत्येकाने गांभीर्याने बघितलं पाहिजे आणि ज्या ज्या वेळेला आपला आदिवासी युवा हाक देईल त्या त्या वेळेला फक्त आपण नऊ ऑगस्ट साजरा साठीच नाही तर इतरही कार्यक्रमांमध्ये आपण उत्स्फूर्तपणे सगळ्या आदिवासी समाजाने, सगळ्या सरपंचांनी, सगळ्या शिक्षक संघटनांनी, ग्रामसेवक संघटना, ज्या ज्या आपल्या आदिवासी लोकांच्या संघटना असतील या ठिकाणी आता नवीनच आपले ग्रामीण पत्रकार संघ तयार झालेला आहे. या सगळ्यांनाच विनंती करतो की प्रत्येकाने या आदिवासी समाजाच्या अस्मितेसाठी प्रत्येकाने रस्त्यावर उतरलं पाहिजे. आपण कोणाचं मागत नाही किंवा आपण कोणाच्या हिस्स्याचं मागत नाही.
जे आपल्या वाटेला दिलेलं आहे घटनेने ते आपलं टिकवायचं आहे. याच्यासाठी आपल्याला रस्त्यावरची लढाई आता लढायची आहे. आपल्याला कोणत्या दुसऱ्या समाजाला दुखवायचं नाही, कोणाचं आपण हिसकावून घेणार लोक नाहीत. फक्त आपल्याला जे वाटेला आलेलं आहे ते आपल्याला टिकवायचं आहे आणि हे टिकवण्यासाठी आपण आज या आपल्या आदिवासी चौकात आपण उतरलोय. उद्यानी अशी वेळ येईल की आपल्याला या ठिकाणी न थांबता आपल्याला गांधी चौकात, जशी नाशिक या ठिकाणी आपल्याला जी पात्र लाभार्थी किंवा जी तरुण मंडळी आपली जी आहे ही वीस दिवसापासून मैदानात उपोषणासाठी उतरलेले आहे. आपल्याला टप्प्याटप्प्याने गांधी चौकात का होईना आपल्याला सुद्धा मंडप टाकून आणि सगळ्या सरपंचांना त्या ठिकाणी आपल्याला एक न्याय मिळेल तोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी आंदोलनाला आपल्या तालुक्याच्या वतीने पाठिंबा जाहीर करायला पाहिजे असं मला वाटतं.